Oh baby, I just wanna feel you now. Come closer, baby, show me how. I wanna love you all night long. Just be inside my heart. LikheJoKhatTuze.
लिखे जो खत तुझे भाग पहिला. साल 2048. नेहमीप्रमाणे आज तिने उठल्याबरोबर आपल्या फोनमधले मेल्स चेक केले. आजचा दिवस खास होता तिच्यासाठी. आज बरेच मेसेजेस आले होते. फोन नुसता नोटिफिकेशन्सने भरलेला होता. पण तिनं पहिलं मेल्स बघायचं ठरवलं. एक एक करून मेल्स बघत असताना तिचं लक्ष त्या एका मेलवर गेलं. तिने वेळ बघितला. बरोबर रात्री 12चा मेल होता. ओठांच्या कोपऱ्यातून ते बघून तिनं स्मित केलं. एक मोठा श्वास घेत तिनं तो मेल उघडला. मेल बघून बेसावतपणेच अश्रूंनी डोळ्यात घोळका घातला होता. काय लिहिलं होतं त्या ईमेलमध्ये ते तर अजून वाचलंही नव्हतं. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर ते नाव बघूनच भरून आलं होतं तिला. थरथरत्या ओठांनी तिचे काही अश्रू गिळूनही टाकले. तिनं मेल उघडला. कशी आहेस हनी बनी? ते शब्द वाचूनच तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. किती दिवसांनी तिनं ते शब्द ऐकले होते.
Oh
जणू
baby, I just wanna.
काळजाचा एक ठोकाच चुकला होता. हो, ऐकलेच होते तिनं ते शब्द. आत्ता ती हाक तिच्या कानात ऐकली होती तिनं जणू. आभास झाला होता तिला तिचा जणू. कानात ती हाक ऐकून तसाच काहीसा क्षणिक अनुभव घेतला होता तिनं. तिची नजर त्याच शब्दांवर रेंगाळत होती. त्या शब्दांवर दिलेला जोर, ते वळण खूप आपलंसं वाटलं आज तिला. त्या हाकेत तोच मायेचा ओलावा जाणवला तिला. तुला आठवतं का आपल्यात झालेलं ते पहिलं भांडण? <laughs> तू रुसून बसली होतीस माझ्यावर. किती मेसेजेस केले तरी काही ऐकायला तयार नव्हतीस. तेव्हा मी शेवटचा प्रयत्न म्हणून तुला भला मोठा मेसेज पाठवला होता. आठवतो का तो बाक ज्यावर मी तुला बसायला बोलावलं होतं? अर्थातच आठवतो ना. तिनं आपले डोळे पुसले आणि पुढे आतुरतेनं वाचू लागली. मी तुला त्यात म्हटलं होतं बघ, खूप काही वर्षांनी जेव्हा आपण म्हातारे झाले असू, चालायला काठीचा आधार लागेल. अजूनही ते शब्द तसेच डोळ्यासमोर फिरतायत हा. ती भीती की तू माझी साथ सोडणार तर नाहीस ना. कुठून बुद्धी सुचली आणि तुला बोलले असं वाटत होतं मला. अजूनही ते आठवून ती भावना हृदयात कळ उत्पन्न करते बघ. ती मनातल्या मनात असं म्हणाली.
जेव्हा ते वर्णन केलं होतं ते खरंच सत्यात उतरलंय ना ग? केस पांढरे झालेत. हो हो बाई, तुझे काळेच आहेत, पण डाय केलेलेच आहेत ना शेवटी ते. डोळ्यांवर चष्मा लागलाय. खरंच ग, ती वेळ येऊन ठेपली ना. आज तुझा 60वा वाढदिवस. तू आज सिनियर सिटीझन झालीस. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी नेहमीप्रमाणे तुझे गाल ओढणार हां. माझं पिल्लू आज ज्युनियरचं सिनियर झालं ग. तिनं ते सगळं वाचून नकळतच आपल्या डोळ्यांवरचा चष्मा नीट केला आणि स्वतःशी हसली. ते वाक्य परत परत वाचलं. मग पुढे वाचायला घेतलं. प्रजिशा. किती वेगळं वाटतंय मला हे आज नाव. आठवतं तुला पहिल्यांदा जेव्हा तू मला तुझं हे नाव सांगितलेलंस? आपण इतका लांबचा पल्ला गाठू असं वाटलं होतं का ग तुला? हो आठवतं ना. आणि तू हसून म्हणालेलीस म्हणजे? ती स्वतःशीच हसली. तुझं हसणं, तुझं रुसणं, तुझं लाजणं मला छळतंय ग राणी. ती गुणगुणू लागली. तुझी निष्कर्षा. खरं सांगू तर तुझ्याशी बोलतानाही माझ्या नावाचा मला विसर पडतो. ते निशू म्हणून हाक मारलेलंच आठवतं आणि आवडतंही. मेल संपला होता, पण मन काही भरलं नव्हतं तिचं. तिला लक्षात आहे अजूनही माझा बर्थडे. म्हातारीचं डोकं अजून काम करतंय म्हणायचं. स्वतःशी बडबडत तिनं मोबाईल बाजूला ठेवला. आपल्या आठवणींचा पीटर आज काढावासा वाटला परत तिला. कितीतरी वर्षांचा धूळ खात पडला होता. प्रजिशा ते गाणं गुणगुणतच आपल्या कपाटात काही शोधाशोध करत होती. तिला कपाटात अशी शोधाशोध करताना बघून मागून हाक आली, आई काय शोधताय? तिने नुसतंच हात दाखवला, काही नाही असं म्हणत. सुनबाई जाऊ लागल्या तशी तिने हाक मारली, ए सायली, मला जरा लॅपटॉप आणून दे ग. लॅपटॉप कशाला हवाय आई? प्रजिशा डोळ्यांनीच दे ग आधी असं म्हणाली. सायली तशी जाते, काही वेळांनी येते. हे घे आई. तिनं लॅपटॉप चालू करून देत समोर ठेवला. तसं प्रजिशाच्या डोळ्यात एक चमक आली. काय करायचंय आई? आपल्या हातातला पेनड्राईव्ह बघत ती थोडी अडखळली. मग तिला थोडं ओरडत म्हणते, तुला कामं नाहीत का? जा तुझी कामं कर.
सायली सासूबाईला अचानक काय होतं देव जाणे असं म्हणून तोंड पाडून निघून जाते. प्रजिशानी दार लोटलं. लॅपटॉपमध्ये आपल्या हातातला जपून ठेवलेला पेनड्राईव्ह लावला. ते कनेक्ट होताच तिला स्क्रीनवर निशू नावाचं फोल्डर दिसलं. नुसत्या त्या नावानेच तिचा चेहरा उजळला. तिने फोल्डर उघडले. तसा पहिला फोटो बघत तिनं स्क्रीनवरून हात फिरवला. आपल्या चष्म्यातून तो फोटो बघत तिच्या डोळ्यात बघत म्हणाली, हे बोलके डोळे आहेत ना तुझे, तू बोलण्याआधी तेच किती बोलायचे माझ्याशी, माहितीये का तुला? तुझ्यापेक्षा तेच बोलतात. कधी माझ्यावर रागाने ते वटारतेस तर कधी प्रेमाने समजून घेतेस. हळूहळू एक एक करून ती आपल्या आठवणींना उजाळा देऊ लागते. तसं तिथे मेलमध्ये संबोधलेल्या निष्कर्षाचा मेसेज स्क्रीनशॉट काढून ठेवलेलाही दिसला. ती तो मेसेज परत वाचू लागली. एक लास्ट ट्राय करते हा तुला मनवण्याचा, बघ आवडतंय का. तो बेंच होता ना, मी तिथे एकटीच बसलीये. तू माझ्यावर चिडलीयेस ना, मग तू तर बोलणार नाहीयेस. खूप वर्ष उलटून गेलीयेत आणि मी तुला भेटेन तिथे. तेव्हा तरी आपण दोघी बसू ना. कधी माहितीये? जेव्हा साठी उलटून गेलेली असेल आपली. बघ, दिसतोय का दोघी तुला? कशा दिसतोय ना? पांढरे झालेले केस. तुला तर काठी घेऊनच चालावं लागेल नक्कीच. मोठे डोळ्यांवर ढापण आले असेल. मला ओळखशील ना राणी? तेव्हा सुद्धा मला फक्त तुझा हात धरून बसायचा असणार हा. त्या संध्याकाळचे आभार मानायचे तुला माझ्या आयुष्यात आणल्याबद्दल. तेव्हा तू बोलशील? तेव्हा तरी राग शांत होईल ना ग तुझा? म्हणजे मला मी 60 पर्यंत जगेन का ही गॅरंटी नाहीये, पण तेव्हा तू बोलणार असशील तर मी चान्स घेईन हा. बघ आत्ता माफ करून 60 पर्यंत त्या बेंचवर परत आनंदाने बसायचं की एकमेकांच्या आठवणीत रागराग करून मग भेटल्यावर रडून एकमेकींना किती मिस केलं ते सांगायचं. वेळ भराभर जात होता. किती वेळ झाला प्रजिशा एकटीच त्या रूममध्ये बसून होती. तिचा 60वा वाढदिवस म्हणून आज घरात सगळे जमले होते. मुलगा, जावई, सून, नातू, आजूबाजूला घरात इतके लोक फिरत होते, पण तिला वाटणारा एकटेपणा ह्या एका मेलने दूर केला होता. प्रजिशाने परत तो आजचा मेल उघडला आणि वाचण्यात मग्न झाली. जसं वाचून झालं तसं तिने आपल्या मोबाईलला घट्ट मिठीत घेतलं, जणू की तिने निष्कर्षालाच मिठीत घेतलं होतं.